भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉ कॉलेज भिवंडी व तालुका विधी सेवा समिती भिवंडी ठाणे तसेच भिवंडी वकील संघटनाच्या माध्यमातून वाहन नियमांबाबत जागृती रॅली काढण्यात आली आहे. त्या रॅलीसाठी उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट मनोज गोरसकर, ॲडव्होकेट संगीता जाधव, ॲडव्होकेट वंदना जाधव, भिवंडी शहर पोलीस स्टेशनचे P S I Desai Saheb, A S I Bukane, A S I Bhosale, constable Ramraje Sabre Shendge व तसेच नारपोली पोलीस स्टेशन शिंदे मॅडम, घाटाळ, चकोर, कांबळे हजर होते. प्रोफेसर विकास सर, अजिंक्य सर, माधुरी मॅडम व सर्व लॉ कॉलेजचे शिक्षक आणि विद्यार्थी, शासूर, कैफ, माधवी व कावेरी व तसेच सर्व विद्यार्थी या सहभागीने रॅली काढण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, कैलास मस्के, भिवंडी.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.